नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत रेशन धारकांसाठी खुशखबर. रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन सोबत मिळणार आता हजार रुपये. तुम्ही सरकारकडून दिल्या जाणाऱ्या मोफत रेशनचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी एक मोठे अपडेट समोर आले आहे. रेशन कार्डवर आता हजार रुपये देण्याबरोबरच गहू, हरभरा, तांदूळ आदी खाद्यपदार्थ मोफत देण्याचा सरकारचा विचार आहे. मात्र या रकमेचा लाभ फक्त त्यांनाच मिळेल ज्यांनी ई के वाय सी केली आहे. याशिवाय काही अटी यात घालण्यात आलेल्या आहेत, ज्याच्या आधारे लाभार्थी त्याचा लाभ घेऊ शकतील. सरकारकडून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नसली तरी मीडिया रिपोर्टवर विश्वास ठेवला तर नवीन वर्षात ही घोषणा होण्याची शक्यता आहे. या अतिरिक्त लाभ योजनेत फक्त बी पी एल कार्डधारकांचा समावेश केला जाणार आहे. असे सांगितले जात आहे की ज्या कुटुंबात कमावती व्यक्ती नाही किंवा ज्यांचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयेपेक्षा कमी आहे, अशा कुटुंबांना या योजनेत समाविष्ट केले जाईल. मात्र आतापर्यंत केवळ अंदाज बांधला जात आहे. त्याचवेळी लाभ मिळवण्यासाठी पहिली पात्रता ई के वाय सी असल्याचे म्हटले आहे, कारण ही ई के वाय सी नसलेल्यांना सरकार यापुढे मोफत रेशनचा लाभ देणार नाही. त्यासाठी डेटा तयार केला जात आहे. Ration card E K Y C किंवा इलेक्ट्रॉनिक नो युजर कस्टमर ही एक प्रक्रिया आहे, ज्याद्वारे शिधापत्रिकाधारकांची ओळख इलेक्ट्रॉनिक पद्धतीने सत्यापित केली जाते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.